सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. अकुशल कर्म दुःख निर्माण करतात. जर आपण अकुशल कर्म म्हणजे पाप कर्म, पाप कर्म केले तर त्याच्यामुळे काय निर्माण होते? दुःख निर्माण होते. अकुशल कर्म दुःख निर्माण करतात आणि कुशल कर्म आनंदित ठेवतो आपल्याला कुशल कर्म केल्यामुळे. तर आजची आपली ही गोष्ट आहे देवदत्ताची गोष्ट. देवदत्त होता, त्या देवदत्ताची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 17 म्हटलेली आहे. इध तप्पत्ती पेय तप्पत्ती पापकारी उभयत्थ तप्पती पापमे कत्तंती तप्पती भियो तप्पती दुर्गती भियो गतो. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, पापी मनुष्य इहलोकात आणि परलोकात अशा दोन्ही ठिकाणी पश्चाताप करत असतो आणि संतप्त असतो. जो पापी मनुष्य असते तो ह्या इहलोकातही आणि परलोकात सुद्धा दोन्ही ठिकाणी पश्चाताप करत असतो, संतप्त होतो. मी पाप केलेले आहे असे चिंतून तो संतप्त तर होतोच, त्याला माहिती राहते बरं त्यांनी पाप केलं म्हणून. जो पाप करते त्यालाच माहिती राहते, दुसऱ्या कुणाला माहिती राहत नाही. तो कितीही लपवेल परंतु त्याचं त्यालाच माहिती राहते. तर मी पाप केले आहे असे चिंतून तो संतप्त तर होतोच, परंतु मरणानंतर दुर्गती प्राप्त झालेली बघून अधिकच संतप्त होतो. पाप करेल तर मरणानंतर सुगती प्राप्त होईल की दुर्गतीला जाईल? तो दुर्गतीला जाणार आणि जेव्हा तो दुर्गतीला जाईल तेव्हा तो खूप अधिक संतप्त होतो. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी देवदत्ताला उद्देशून वरील गाथा म्हटलेली आहे. देवदत्ताला उद्देशून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. देवदत्त एकदा बुद्धांबरोबर कोसंबीला असताना त्याच्या मनात असा विचार आला की बुद्धांना माझ्यापेक्षा खूपच मानसन्मान, भिक्षादान किंवा इतर वस्तूंचेही दान मिळत असते. देवदत्त जेव्हा बुद्धांबरोबर एकदा कोसंबीला होता तर कोसंबीला असताना त्याच्या मनामध्ये विचार आला की बुद्धांना माझ्यापेक्षाही जास्त मान सन्मान, भिक्षादान आणि इतर वस्तूंचे दान मिळते, मला तर काहीच दान नाही मिळत, बुद्धांना मिळते. त्याच्या मनात बुद्धांबद्दल ईर्ष्या निर्माण झाली व तो त्यांचा द्वेष करू लागला. आणि अशाप्रमाणे त्याच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण झाली आणि तो देवदत्त बुद्धांच्या द्वेष करू लागला. तो महत्वाकांक्षा धरू लागला की आपण भिक्खू संघाच्या नायक म्हणून नियुक्त व्हायला पाहिजे. आणि तो विचार करू लागला की मी आता भिक्खू संघाचा नायक जर झालो तर सगळे लोक मला भिक्षादान देतील, दान देतील आणि वस्तूंचे पण दान देतील. तर म्हणून त्याने निश्चय केला की मी भिक्खू संघांचा नायक नियुक्त व्हायला पाहिजे. एके दिवशी राजगृहातील वेळुवनात भगवान प्रवचन देत असताना तो बुद्धांकडे गेला आणि म्हणाला. एके दिवशी जेव्हा भगवान राजगृहामध्ये वेळुवनामध्ये विहार करीत होते तेव्हा तो देवदत्त भगवंताकडे गेला आणि म्हणाला, ज्या अर्थी आपण आता म्हातारे झालेले आहात, आपण आता म्हातारे झालेले आहेत, भिक्खू संघाचा कारभार आपण माझ्याकडे सोपवावा. आणि तो देवदत्त भगवंतांना जाऊन सांगतो, म्हणतो की आपण आता म्हातारे झालेले आहेत आणि भिक्खू संघांचा जो कारभार आहे तो तुम्ही माझ्यावर सोपवून टाका. भिक्खू संघांचा नायक म्हणून आपण मला नियुक्त करावे. आणि तो देवदत्त भगवंतांना म्हणतो की भिक्खू संघांचा नायक म्हणून आपण मला नियुक्त करावे. बुद्धाने देवदत्ताचा प्रस्ताव नाकारला व त्याला सांगितले. आणि बुद्धांनी त्याचा जो प्रस्ताव आहे तो नाकारला आणि त्याला सांगितले की भिक्खू संघांचे नेतृत्व करण्यास तू अजून लायक झालेला नाहीस. आणि भगवान त्याला सांगू लागले की भिक्खू संघाचे नेतृत्व करण्यासाठी तू अजून लायक झालेला नाही आहेस, त्यामुळे तुझ्यावर ही जबाबदारी सोपवता येणार नाही. भिक्खू संघांचे नेतृत्व करण्यासाठी तू अजून लायक नाही झाला, म्हणून तुझ्यावर ही जबाबदारी सोपवता येणार नाही. व भिक्खू संघाला सांगितले की देवदत्ताचे स्वतः संघनायक बनण्याचे मनसुबे त्यांनी उधळून लावले. आणि भिक्खू संघांना त्यांनी सांगितले की देवदत्त स्वतः संघनायक बनायची त्याची इच्छा आहे म्हणून. बुद्धांचे वरील वक्तव्य ऐकून देवदत्त दुखावला व त्याने बुद्धावर सूड उगवण्याचे मनात पक्के ठरवले. बुद्धांचे हे वचन ऐकून देवदत्ताला खूप दुःख झाला आणि त्याने बुद्धावर सूड उगवण्याचे मनामध्ये पक्के ठरवले. बुद्धांना ठार करण्याचा त्याने तीनदा प्रयत्न केला. आणि बुद्धांना त्याने ठार करण्याचा तीनदा प्रयत्न केला. एकदा एका धनुर्धाऱ्याकडून बाणाने मारण्याचा त्याने प्रयत्न केला. त्यांनी म्हणजे बदला, बरोबर आहे की मला भिक्खू संघांचा संघनायक बनायचा आहे, परंतु भगवान बुद्धांनी त्याला म्हटलं की तू आता संघनायक बनायच्या लायक नाही आहेस, तर मला संघनायक का बरं बनवलं नाही, म्हणून तो बुद्धांना मारायचा त्याने तीन वेळेस प्रयत्न केला. एकदा तर त्याने धनुर्धारी बुद्धांना धनुर्धाऱ्याकडून बाणाने बुद्धांना मारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो धनुर्धारी बुद्धांना मारण्याऐवजी त्यांचा शिष्य झाला. आणि जो धनुर्धारी होता बुद्धांना मारण्याच्या ऐवजी तो धनुर्धारी बुद्धांचा शिष्य झाला. दुसऱ्यांदा गृद्धकूट पर्वतावर चढून त्याने एक मोठी दगडाची शिळा बुद्धांवर फेकली.
गृद्धकूट पर्वतावर चढला देवदत्त आणि त्याने एक मोठी दगडाची शिळा बुद्धांवर फेकली. त्यावेळी ती शिळा बुद्धाच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श करून गेली. आणि जी शिळा त्यांनी वरून फेकली ती शिळा बुद्धांच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श करून गेली, पण बुद्धांना अजिबातही लागलं नाही व अंगठ्याला थोडीशी फक्त जखम झाली आणि अंगठ्याला थोडीशी जखम झाली. थोड्याशा फरकाने बुद्ध वाचले. थोडासाच फरक होता तर बुद्ध वाचले. ठीक आहे. तिसऱ्या वेळी नालागिरी नावाचा उन्मत्त हत्ती बुद्धावर सोडण्यात आला. पहिल्या वेळी त्यांनी काय केलं, धनुर्धाऱ्याकडून धनुष मारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो धनुर्धारीच बुद्धांचा शिष्य झाला. दुसऱ्या वेळी काय केलं, ह्यांनी गृद्धकूट पर्वतावर चढला आणि तिथून दगडाची शिळा बुद्धांवर फेकली, परंतु ती शिळा मग बुद्धांच्या पायाच्या अंगठ्याला लागून गेली आणि थोडीशी त्यांना जखम झाली. आता तिसऱ्यांदा यांनी काय केलं, नालागिरी नावाचा उन्मत्त हत्ती होता, तो विशाल हत्ती बुद्धांवर सोडण्यात आला, परंतु बुद्धाची करुणामय दृष्टी त्याच्यावर पडताच त्या उन्मत्त हत्तीने पुढेच पाय टेकून बुद्धांना वंदन केले. परंतु बुद्धाची जी करुणामय दृष्टी होती ती त्या हत्तीवर पडता बरोबरच त्याने उन्मत्त हत्तीने पुढचे पाय टेकले आणि बुद्धांना त्याने वंदन केले आणि तो सुद्धा आज्ञाधारक हत्ती झाला आणि तो हत्तीसुद्धा आज्ञाधारक हत्ती झाला. अशा तऱ्हेने तीनही वेळा बुद्धाला मारण्याचे देवदत्ताने प्रयत्न निष्फळ ठरल्यावर दुसरी युक्ती योजण्याचे त्याने ठरवले. तीनदा त्यांनी प्रयत्न केले, परंतु तिन्ही प्रयत्नांमध्ये तो असफल झाला. म्हणून आता त्यांनी विचार केला की मी दुसरी युक्ती शोधतो. तर त्यांनी दुसरी युक्ती योजण्याचे प्रयत्न ठरविले. नवीनच दीक्षा घेतलेल्या 500 भिक्खूंना फितवून त्यांच्यासह तो वेगळा झाला. नवीन भिक्षा घेतली होते 500 भिक्खूंनी, तर त्या 500 भिक्खूंना घेऊन तो वेगळा झाला. कोण? देवदत्त. तथापि त्यांच्यापैकी बरेचसे भिक्खू सारीपुत्र आणि महामोग्गलायन यांनी संघात परत आणले. आणि ते जे 500 भिक्खू गेले होते देवदत्ताबरोबर, तर त्या 500 भिक्खूंपैकी बरेचसे भिक्खू सारीपुत्र आणि महामोग्गलायन यांनी संघामध्ये परत आणले त्याच्याकडून, देवदत्ताकडून. अशा तऱ्हेने भिक्खू संघाला फोडण्याची ही त्याची युक्तीही असफल झाली. आणि अशा तऱ्हेने त्या देवदत्ताची ही युक्ती, म्हणजे त्याच्या हे होता की मी भिक्खू संघाला फोडणार, ही युक्तीसुद्धा त्याची देवदत्ताची असफल झाली. नंतर देवदत्त आजारी पडला. आणि नंतर काय झालं, त्याच्या अकुशल कर्मामुळे तो आजारी पडला. जवळजवळ 9 महिने तो आजारग्रस्त राहिला आणि 9 महिन्यापर्यंत तो आजारग्रस्त राहिला. शेवटी बुद्धांना भेटण्याची त्याची इच्छा त्याने आपल्या शिष्यांजवळ व्यक्त केली आणि त्याला पश्चाताप होत असेल तर शेवटी त्यांनी सांगितलं आपल्या शिष्यांना की मला बुद्धांना भेटायची खूप इच्छा आहे. शिष्य उत्तरले, जेव्हा तू शरीराने स्वस्थ होता, त्याचे शिष्य त्याला सांगतात की जेव्हा तू शरीराने स्वस्थ होता तेव्हा त्यांच्याशी वैरत्वाने वागला. जेव्हा तू शरीराने स्वस्थ होता तेव्हा त्यांच्याशी वैरत्वाने वागला व आता तू आजारी असताना तू त्यांना भेटण्याची इच्छा धरतोस. आणि जेव्हा आता तू आजारी आहेस तेव्हा तू त्यांना भेटण्याची इच्छा धरतोस. आम्ही तुला बुद्धांकडे अजिबात घेऊन जाणार नाही. आम्ही तुला बुद्धांकडे अजिबातही घेऊन जाणार नाही. त्यावर देवदत्त म्हणाला, माझा नाश करू नका. त्यावर देवदत्त त्या भिक्खूंना म्हणतो, माझा नाश करू नका. मी बुद्धांबद्दल खरोखरच द्वेष बाळगला. बुद्धांबद्दल मी खरोखरच द्वेष बाळगला, परंतु बुद्धांनी माझा जराही द्वेष केला नाही. मी बुद्धांबद्दल जरी द्वेष बाळगला परंतु बुद्धांनी माझा खरा जराही द्वेष केला नाही. आणि खरोखरच बुद्धांनी देवदत्तासारख्या खुन्याला, अंगुलीमालासारख्या दरोडेखोराला, धनपाल आणि राहुल या प्रत्येकाबद्दल जराही द्वेष न करता उलट त्यांच्याबद्दल करुणा दाखवलेली आहे. बुद्धांनी ज्यांनी ज्यांनी बुद्धांचं वाईट करण्याचा प्रयत्न केलं, बुद्धांनी त्यांच्याबद्दल जराही द्वेष न करता त्यांच्याबद्दल करुणाच दाखवलेली आहे. शेवटी बुद्धाला भेटण्याची देवदत्ताची इच्छा अनावर झाली. तो त्याच्या गवताच्या शय्येवरून उठला आणि उठल्याबरोबर असे म्हणतात की त्याचे पाय जमिनीत बुडाले. आणि तो त्याच्या जो गवताच्या शय्या होता त्याच्यावरून उठला आणि उठल्याबरोबर त्याचे पाय जमिनीत बुडाले आणि अशा तऱ्हेने पृथ्वीने त्याला स्वतःमध्ये समावून घेतले. अशा तऱ्हेने पृथ्वीने त्याला स्वतःमध्ये समावून घेतले आणि त्याचा पुनर्जन्म झाला अविची नरक लोकामध्ये. अविची नरकामध्ये त्याचा पुनर्जन्म झाला. ही खबर भगवंतांना काही भिक्खूंनी दिली. ही खबर जेव्हा भगवंतांना काही भिक्खूंनी दिली त्यावेळी भगवंतांनी ही गाथा म्हटलेली होती. देवदत्ताने अकुशल कर्म केला होता म्हणून तो ह्या इहलोकातही दुःखी झाला आणि परलोकात जेव्हा तो गेला तर त्याचा अविची नरक लोकामध्ये पुनर्जन्म झाला. अविची नरक लोकामध्ये गेला आणि तिथे सुद्धा तो खूप दुःखी झाला. म्हणून अकुशल कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा स्वतःलाच आपण दुःखामध्ये बुडवून टाकतो. अकुशल कर्म दुःख निर्माण करत असतात आणि इथे तर आपण दुःखीच असतो, ह्या लोकात तर दुःखीच असतो, परंतु परलोकात जेव्हा जातो तिथे सुद्धा आपण खूप दुःखी असतो. म्हणून अकुशल कर्म दुःख निर्माण करतात आणि कुशल कर्म केल्यामुळे आपल्याला आनंद होतो. तर अकुशल कर्म करायलाच नाही पाहिजे, तर कुशल कर्म करायला पाहिजे, जेणेकरून आपण आनंदी असू, दुःखी नसणार. आणि आजची आपली ही गोष्ट होती देवदत्ताची गोष्ट. साधू साधू साधू.